केला तरी तू आणखीन पोट भरलं नाही का संतोष भाईचा खून करून? त्यामुळे त्याला सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको,
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची क्रूर हत्या करण्यात आली. या धक्कादायक घटनेला महिना उलटला तरी अद्याप काही आरोपी मोकाट आहेत. दुसरीकडे santosh deshmukh यांना न्याय मिळावा आणि आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी सातत्यानं मोर्चा, आंदोलनं केली जात आहेत. santosh deshmukh यांना न्याय मिळावा यासाठी आज जालन्यात santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात santosh deshmukh यांचे संपूर्ण कुटुंब सहभागी झाले होते. तसंच manoj jarange patil हे देखील santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ मोर्चात सहभागी झाले. यावेळी manoj jarange patil यांनी धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल करत थेट आरोप केल्याचं पाहायला मिळालंय. धनंजय मुंडे माझ्या नादी लागू नका असं एकेरी वक्तव्य करत manoj jarange patil यांनी धनंजय मुंडे यांना थेट इशारा दिलाय. इतकंच नाही तर एक खून केला तरी पोट भरलं नाही का, असा सवाल करत धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेत.
तुम्ही असं म्हणाला की 25 तारखेनंतर धनंजय मुंडेंकडे मी बघतो, नेमकं काय, कशा पद्धतीने बघणार आणि नेमकं काय?
पण कायदेशीर म्हणलो बघतो, कायदेशीर बघतो म्हणलो, कारण त्याचे बी परळीपासून मुंबई पोत मॅटर आहेत भाऊ. तो माझ्या नादी लागायला लागला. मी त्याला सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको. हा, तो एक खून केला तरी तो आणखीन पोट भरलं नाही का संतोष भाईचा खून करून? त्यामुळे त्याला सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको, पण तो ती लाभार्थी टोळी उठत.